मी इथे लजाण्याची भाजी करत आहे. तर आपला हा पार्ट 3 आहे. मी इथे चिकनची भाजी करणार आहे. तुम्ही व्हेजची करू शकता पनीर वापरून. तर मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तेल घातलं आहे आणि बारीक चिरलेला लसूण घातला आहे. लसूण थोडा परतून झाला की आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदाही छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. थोडा कांदा गुलाबी रंगावर झाला की त्यामध्ये आपल्याला भाज्या घालून घ्यायच्या आहेत. मी इथं चिकनची करत आहे, त्यामुळे मी इथे चिकन सॉसेजेस घातलेले आहेत, थोडे कॉर्न घातलेले आहेत आणि थोडं गाजर घातलेलं आहे. गाजर आपल्याला जास्त घालायचं नाही आहे, नाहीतर ते भाजी फार गोड बनवतं. तुम्ही इथे चिकनच्या ऐवजी पनीरही यूज करू शकता, टोफू यूज करू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार कोणत्याही ज्या सीजनल भाज्या असतात त्या तुम्ही वापरू शकता. इथं मी फ्लॉवर छोटे तुकडे करून टाकलेले आहेत आणि त्याचबरोबर शिमला मिरचे तुकडे टाकलेले आहेत. आता चिली फ्लेक्स घालायचा आहे, ऑरेगानो घालायचा आहे आणि त्याचबरोबर थोडा मी ब्लॅक पेपरही टाकत आहे. तिखट आणि मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपल्याला छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर मी इथं तंदुरी चिकनचाही वापर करत आहे, त्यामुळे मी तंदुरी चिकन इथं सोललेले टाकलेले आहे. त्याची रेसिपी मी नक्की पाठवत आहे, तुम्ही चेक करा. आता आपल्याला छान परतून घ्यायचं आहे, मीठ घालायचं आहे. छान परतून आपल्याला झाकण ठेवून एक वाफ आणून द्यायची आहे. इथे मी दुसऱ्या कढईमध्ये पाणी उकळायला ठेवले होते, त्यामध्ये थोडं तेल घालून घेतले आणि त्याचबरोबर इथं मी लजाण्या तयार शीट वापरत आहे. या बाजारात आपल्याला मिळून जातात. तर आपल्याला त्या नूडल्ससारख्या किंवा पास्तासारख्या बॉईल करून घ्यायच्या आहेत. इथं मी microwave safe bowl, glass bowl घेतलेला आहे, तर तुम्ही कोणतेही पसरट मायक्रोवेव्ह सेफ बाउल घेऊ शकता, जे कंटेनर असेल ते. तर त्याच्यामध्ये मी त्या शीट्स घातलेल्या आहेत, रेड सॉस घातलेला आहे, त्याच्यावर भाजी घातलेली आहे, त्याच्यावर व्हाईट सॉस घातलेला आहे आणि चीज घातलेला आहे. तर इथं मी चीज क्यूब्स घातलेले आहेत, चीज स्लाईसही घातलेले आहेत. त्याचबरोबर मी इथं जेलेपेनाचे कापही घातलेले आहेत. आता आपल्याला परत तीच प्रोसेस करायची आहे. जेलेपेनाचे काप मी पहिल्या लेअरला विसरले होते, त्यामुळे मी सेकंड लेअरला घातले होते. तर आपल्याला परत रेड सॉस, भाजी, व्हाईट सॉस आणि चीज आणि त्याच्यावर जलेपेनो असं आपल्याला करून घ्यायचं आहे आणि 180 अंश डिग्रीला 30 मिनिटांसाठी बेक करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता छान आपलं तयार झालेले आहे. आणि मी रेड सॉस आणि व्हाईट सॉसची रेसिपी ऑलरेडी पाठवलेली आहे, तुम्ही पार्ट 1 पार्ट 2 चेक करा, नक्की ट्राय करा.